जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन. लेट आणि थेट या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चर्चा करणार आहे ते म्हणजे काल प्रदर्शित झालेले अ, पाच मराठी चित्रपट आणि अ, गेल्या आठवड्यामध्ये झालेले तीन मराठी चित्रपट, टोटल सात मराठी चित्रपटांनी अ, किती कलेक्शन केलं आहे आतापर्यंत त्याचं फटाफटमध्ये जाणून घेऊया, कारण वेळ हा सर्वांचा महत्त्वाचा असतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ म्हणजे अ, काल रिलीज झालेले चार ते पाच सिनेमा, त्यांचं कलेक्शन माझ्याकडे आलेलं आहे, ते मी तुम्हाला पटकन सांगून जातो. तर पहिला सिनेमा आहे तो म्हणजे आतली बातमी फुटली. या सिनेमाने किती अ, कमाई केली काल? तर काल फक्त आतली बातमी फुटली या सिनेमाने सिद्धार्थ जाधव हसवण्याचं काम करणारा सुपर हिरो याने फक्त कलेक्शन केलं ते म्हणजे दोन लाख रुपयाचं. दोन लाख रुपये यांनी नेटमध्ये कलेक्शन केलेलं आहे. क्लॅश करा तुम्ही, मग तुमची अवस्था काय होईल आता मी सांगतो ते तुम्ही ऐकत जा फक्त. आणि दुसरा सिनेमा आहे तो म्हणजे झिंग. या झिंग सिनेमाने अ, आला कुठे लागला कुठे नाही हे काय माहिती नाही, परंतु कलेक्शन केलं आहे ते म्हणजे एक लाख रुपयाचं. अ, तिसरा सिनेमा आहे तो म्हणजे अ, कुर्ला टू वेंगुर्ली. जबरदस्त असा सिनेमा होता, परंतु शो मिळाले नाहीत या सिनेमाला, अ, पण त्याचं कलेक्शन झालं ते म्हणजे पाच लाख रुपये इतकं. सुंदर असा सिनेमा मी पाहिला आहे, जवळपास तीस किलोमीटरचा प्रवास करून हा सिनेमा पाहिला, पण जबरदस्त सिनेमा बनलेला आहे. पण तुम्ही क्लॅश कराल तिथे तुम्ही नक्कीच मराल आणि हा सिनेमा क्लॅशमुळेच मेलेला आहे. निर्माता दि मेकर्स यांना थोडीशी लाज वाटली पाहिजे. जिथे तुम्ही क्लॅश कराल तिथे तुम्ही फसाल आणि कुर्ला टू वेंगुर्लासारखा सिनेमा फसलेला आहे. जबरदस्त असा सिनेमा होता. तर पुढे वळूया आपण आता. एक सिनेमा अजून एक आहे तो म्हणजे अरण्य. अरण्य सिनेमाने दोन लाखाची कमाई केलेली आहे. अ, आता वळूया आपण सिनेमा जो म्हणजे आतली बातमी फुटली आणि काल कमवले ते चार लाख रुपये. आरपारने कमवले तर जवळपास अ, कालच्या दिवसामध्ये चार लाख रुपये आणि दशावतार या सिनेमाने कालच्या दिवसामध्ये कमवलेत ब्याण्णव लाख रुपये. म्हणजे एकंदरीत आत्तापर्यंत आलेले सिनेमा आहेत त्यांच्यामध्ये दशावतारने बाजी पूर्णपणे मारलेली आहे आणि टोटल त्याचं नेट कलेक्शन झालं आहे ते म्हणजे दहा कोटी पंचवीस लाख रुपये आठ दिवसामध्ये. जबरदस्त अशी कमाई दशावतारने केले. त्याच्या पाठोपाठ आरपार याने एक कोटी आठ लाख रुपयाची कमाई केली आणि त्याच्या पाठोपाठ बिना लग्नाची गोष्ट या सिनेमाने कमाई केलेली आहे ती म्हणजे सत्त्याण्णव लाख रुपये. जवळपास कोटीचा गल्ला या सिनेमाने केलेलाच आहे. पण बाकीचे जे चार सिनेमा आहेत त्याचं कलेक्शन पुढे येईल का नाही याचीसुद्धा शंका वाटते. कारण जर तुम्ही क्लॅश कराल तर तुम्ही मराल हे शंभर टक्के आहेच. पण एका आठवड्यामध्ये जवळपास सहा मराठी सिनेमा, आता दशावतारला शो मिळतात तसे शो या सिनेमांना मिळणारसुद्धा नाहीत असं दिसून येते एकंदरीत. कारण अरण्य कुठे लागलाय माहिती नाही, झिंग कुठे लागलाय माहिती नाही. पण कुर्ला टू वेंगुर्ला पेनमध्ये जाऊन आम्ही बघून आलो, आतली बातमी फुटली, कुठे लागले शो यांना. आधीच मराठी चित्रपट आपले चालत नाहीत आणि एकावर एक क्लॅश करता आणि शो मिळतात कुठे हेच माहीत नाही. तुमच्या इथे जर हा आसपास कुठे हे सिनेमा लागले असतील तर मला नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर असं बटन दाबून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत भावांनो. चला तर मग हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.